नमस्कार कॅब ड्रायव्हर मित्रांनो, तर आपल्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे की रॅपिडोने ही आता एअरपोर्टवरती आपली सर्व्हिस चालू केलेली आहे. तर एअरपोर्टवर रॅपिडोचं पिकअप कसं करायचं, कस्टमर यांना रॅपिडोच्या एअरपोर्टच्या एरोमॉलवरून पिकअप कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर जर तुम्हाला रॅपिडोची एअरपोर्टवरून ट्रिप पडती एरोमॉलवरून, तर तुम्हाला पिकअप करण्याबद्दल खूप काही संभ्रम आहे. तिथं आपली पार्किंग आहे नाही आहे, काय आहेत काय नाही, शंका आहेत, तर याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यावेळेसही अजूनपर्यंत आपली एअरपोर्टच्या एरोमॉलवरती पार्किंग नाही आहे, पुढील काळात लवकरात लवकर आपण तिथे पार्किंग घेण्याचा प्रयत्न करतोय. पुढील काळात नक्कीच तिथे आपण पार्किंग घेणार आहे. तोपर्यंत रॅपिडोच्या कॅबची ट्रिप तिथनं तुम्ही कस्टमर यांना पिकअप कसं करायचं मी त्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा एरोमॉलमध्ये जाण्यासाठी तुम्हाला ज्यावेळेस आपण एंट्री करताय, जर तुम्हाला पिकअप पडलंय एरोमॉलचं, तर गेल्यानंतर तुम्हाला एंट्री करतानाच तुम्हाला पार्किंगची रिसीट घ्यायची आहे. पार्किंगची रिसीट घेतल्यानंतर तुम्हाला कस्टमर यांना एरोमॉलमधून पिक करायचे. पिक केल्यानंतर एक्झिट करताना तुम्हाला पार्किंगची जी काही रिसीट आहे ती देऊन पार्किंगचे पैसे ड्रायव्हर जो कोणी आहे त्यांना स्वतः तुम्हाला ते पार्किंगचे जे जे काही चार्जेस आहेत ते तुम्हाला स्वतः पे करायचे आहेत. कारण कस्टमर यांनी ऑलरेडी तुम्हाला जे काही त्यांचं फेअर आहे, तुमचं तुम्हाला जे काही अमाऊंट भेटणार आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी कस्टमर यांनी 100 रुपये ॲड करूनच तुम्हाला तो फेअर आलेला असतो. त्यामुळे कस्टमरकडून वेगळे पैसे घ्यायची गरज नाहीये. एक्झिट करताना पार्किंगचे जे काही चार्जेस आहेत ते पे करून स्वतः एक्झिट करून एरोमॉलमधून तुम्ही कस्टमर यांना त्यांच्या ड्रॉप ठिकाणी सोडायचे. अशा प्रकारे तुम्हाला कॅबची ट्रिप जी आहे ती पूर्ण करता येईल एअरपोर्टची, एरोमॉलची. जर यामध्ये जरी तुम्हाला काही शंका किंवा काय असेल तुमचं, तर आपलं परिहार चौक येथे संघवी नगरला आपलं रॅपिडोचं ऑफिस आहे. तुम्ही गुगलला जरी सर्च केलं रॅपिडो ऑफिस पुणे तर तुम्हाला येऊन जाईल. त्या ठिकाणी येऊन आपल्या शंकेचं पूर्णपणे निराकरण आपलं होऊन जाईल. धन्यवाद.